शहरातील बस स्थानकावर सुविधांचा अभाव, नागरिकांकडून होत आहे नाराजगी व्यक्त. परभणी शहरातील बस स्थानक येथे बस पोर्टचे काम मागील अनेक वर्षांपासून सुरू होते. त्यानंतर काही दिवसांपूर्वी बस पोर्ट सुरू झाले आहे. या बस पोर्टमध्ये येणाऱ्या प्रवाशांना सध्या देखील अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. बस स्थानकमध्ये एकच गेट सुरू असल्याने बस स्थानक समोरील प्रमुख मार्गावर वाहतूक कोंडी होत आहे. बस स्थानकमध्ये स्वच्छ पिण्याच्या पाण्याचे आरो प्लांट नसल्याने आणि बस स्थानक परिसरात स्वच्छता नसल्याने येथे येणाऱ्या प्रवाशांमधून नाराजगी व्यक्त होत असल्याचे दिसून येत आहे. याविषयी आज सोमवार सात एप्रिल रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास परभणी आगार प्रमुख दत्तात्रय कळम पाटील यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी येत्या काही दिवसात बस स्थानकाचे दोन्ही गेट वाहतुकीसाठी सुरू करण्यात येईल, याचबरोबर प्रवाशांना लागणाऱ्या सुविधा लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल असे मत व्यक्त केले आहे.
त्या बसस्थानकाचं काम खूप संथगतीनं अगोदर मागच्या चार पाच वर्षापूर्वी म्हणजे चार पाच पाच चार पाच वर्षापासून चालू आहे. आता त्याच्यानंतर हे जे मध्यवर्ती म्हणजे बसस्टँड असल्याच्या कारणानं इथं जो हायवेचा रस्ता आहे समोरचा, या हायवेच्या रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रहदारीची कोंडी होते आहे. या बसस्टँडच्या समोर जो नाला आहे तो नाल्याचं काम आता काही दिवसापासून हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळं त्या नाल्याच्या कामाच्यामुळं एका बाजूची पूर्णपणे वाहतूक जी आहे तर ती एस टीची जी बसस्टँडच्या आतमध्ये येण्याची जी मार्ग आहे तर ते एकच मार्ग शिल्लक ठेवला आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये आणखी कोंडीला सुरुवात झालेली आहे. तर हे जे बसस्टँडच्या आतमध्ये जे काम करण्यात येत आहे तर या कामाला काहीतरी टाइम बॉन्ड आहे की नाही, त्यांच्यावर कोणाचा निर्देश आहे की नाही, त्यांच्यावर कोणाचं नियंत्रण आहे की नाही, हा आता इथं प्रश्न निर्माण झाला. दुसरी गोष्ट, या बसस्टँडच्या मध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांची आवागमन असते, या बसस्टँडमध्ये पाणी सुद्धा प्यायला भेटत नाहीये, पाण्याची सुद्धा सोय नाहीये, त्याच्या व्यतिरिक्त शौचालयाची पण प्रॉब्लेम्स आहेत. आणि यामुळं हे जे बसस्टँडचं जे डेपो प्रशासन आहे किंवा जिल्हा प्रशासन आहे हे या ट्रॅफिकच्या जामच्या संदर्भामध्ये जो बाहेरून चालणाऱ्या लोकांना पण मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागतोय आणि आतमध्ये आलेले प्रवासासाठी येणाऱ्या लोकांना पण मोठ्या प्रमाणामध्ये त्रास करावा लागतोय, सहन करावा लागतोय. या बाबतीमध्ये तात्काळ या प्रश्नाकडे लक्ष देऊन हे प्रश्न सोडवण्यात यावेत अशी सामान्य नागरिकांच्या वतीने आता मागणी होते आहे.
नवीन नवीन बसस्थानकावर जे सध्या वाहतूक कोंडी होत आहे ते हायवेच्या नालीचं काम चालू असल्यामुळं सध्या वाहतूक कोंडी होती. आउटगेटचं नालीचं काम बांधकाम त्यांनी जवळपास केलेलं आहे. स्लॅब बिप टाकला आहे दोन तीन दिवस, एक पाच सहा दिवसात त्याचं ते क्युरी क्युरिंग झाली की ते आउटगेट आपल्याला चालू करून देतील आणि मग इन गेटचं ते काम करणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर आपण त्यांच्या मागं लागलेले की आम्हाला लवकर दोन्ही गेट चालू करून द्या.